नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बाजारात. तर आज 2 नोव्हेंबर 2025चा सांगोला बाजार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता कार्तिक वारी पण चालू आहे वाखरीला पंढरपूर येथे. तर आपण आज वारीतील म्हैस बाजार आणि खिल्लार बैल बाजार पण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. त्यामुळे जर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायी आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. चला तर आपण पार्टी असतील, वेलेले असतील, गाभण असतील, अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करू. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
दुसऱ्यांना आहे.
दाताला
साई.
दुसऱ्या हाताची सायदाती गाय वेलेले, खाली काय आहे?
गोरा.
खोंड आहे काय? बरोबर. दुसऱ्या हाताची साईड. पहिला रोला किती पिळी?
पहिल्या 22.
22. पहिला रोला 22 लिटर पिळे. दुसऱ्या हाताला वेलेले, खाली खोंड आहे. किती दूध निघले आता?
रात्री झाली आता.
रात्री वेले काय? काय सांगितले हिचं?
काय सांगाल काय 90,000.
सांगायला 90. फायनल काय होईल?
कमी जास्त होईल ना.
तरी काय अपेक्षा आहे?
देऊ 85 पर्यंत.
85 पर्यंत. कुठलं गाव?
इंदापूर.
इंदापूर. ही तुमच्याकडलीच आहे का? ही किती वेळ त्याचे?
हे आता दुसऱ्यांदा खाली झाले.
दुसऱ्यांदा. ही दाताला कशी?
हे साई कडदात करते.
कडदात. खाली काय येईल?
त्याला बी गोरच आहे.
खोंडच आहे. ही किती पिळे पहिल्या रोला?
पहिल्या रोड त्याला 20 पिळेल आहे.
20 पिळे.
हा, आता 18वर गेली ती.
आता 18वर गेली. किती दिवस झाले येऊन?
4 दिवस.
4 दिवस. बरं, हिचं काय सांगितलं?
ते काय सांगाल 70,000.
सांगायला 70. हिचं कसं होईल फायनल?
फायनल होईल ते 65 60 पर्यंत असं काय सोडू कमी.
60-65 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा दादा तुमचा.
80 87 32 05 10.
80 87 32 05 10. गाव इंदापूर, भीमानगर.
इंदापूर भीमानगर.
बघू शकता, एकदम बाजारातील एकदम टॉपचं कालवड आहे.
का हजार 2000 काम नाही.
बाजारात एकच कालवड असं बघायला मिळतंय ब्रीडचं. कसं आहे दाताला? दोन दात. दोन दात पडले. बघू शकता, आत्ता दात लावलेला आहे म्हणते ती. किती दिवस टाइम आहे हिला अजून? 15 तारीख, म्हणजे अजून 10-12 दिवस अजून कास वाढते. बघू शकता, एकदम टॉपचं कालवड आहे. आदत होता, आत्ता दात लावलाय.
काय सांगितले याचं?
ते सांगा 1.60 आहे ते.
सांगायला 1.60. काय अपेक्षा आहे फायनल?
काय तुझ्या हिशोबाने गेल्या गाड्या काय अडचण नाही.
तरी कसं होईल?
काय 1.40 पर्यंत देऊया.
1.40 पर्यंत.
1.20ला 1.25ला लय जण मागते.
1.20 1.25ला मागणी. किती पिळल पहिला रो?
पहिल्यावर तरी एका टायमाला 13-14 पिळेल ती.
एका टायमाला 13-14 पिळल.
दूर ABS आहे.
हां हां. कुठलं गाव दादा?
आम्ही असू असू बारामती.
असं बारामती. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
77
77 09 09
85 85 85.
85 85. ठीक आहे, ओके.
हा मग सारे पैसे
ऑनलाईन गिरायक आलंय काय?
येणारच आहे म्हणलं, वारीला जाणार आहे, एक गाई द्या दोन घर या म्हणलं.
किती वेळ येताय?
ते दुसऱ्या येतात आहे.
पार्टी आहे काय? दुधावर आहे पार्टी आहे.
पार्टी आहे.
दूध किती आहे हिला?
दूध 13 लिटर दूध आहे तिला दोन टायमाला.
दाताला कसे?
दाताला साय जाते ती.
दोन टायमाला 13 लिटर दूध आहे. दुसऱ्या वेताचे दाताला साय दाती बघू शकताय. पार्टी काय आहे? 13 लिटर दूध आहे.
13 लिटर.
काय सांगता इथं?
तिचं सांगायला 45 सांगायला.
45. फायनल काय होईल?
फायनल 35 पर्यंत आले की 30च्या वरून आले की द्यायची.
30च्या वरनं आलं की द्यायची. ही पार्टीच आहे.
ही एक महिना वेलेली.
एक महिना वेलेली. किती वेळ त्याला वेलेली?
ही तिसऱ्यांदा वेली.
तिसऱ्यांदा.
हा, तिला दूध 14 लिटर आहे.
हिला किती दूध आहे? हिला 14 लिटर. हिचं काय सांगताय?
तिचं 50 सांगतोय.
50. हिचं कसं होईल फायनल?
तिला 40 आले की द्यायची.
40ला. कुठलं गाव? गाव गाव ते संगी.
ती संगी
मोबाईल नंबर सांगा की.
97 30 29 66 92.
97 30 29 66 92. किती वेळ येताच्या ही?
हे सायदा ते दोन्ही पाड्या दुसऱ्या वेता येते.
दोन्ही बी दुसऱ्या येताच्या, दोन्ही साय दाती. खाली काय आहे?
खाली पाड्या जायच्या दोन्ही.
दोन्ही जे पाडे आहे त्या. दूध किती आहे ह्यांना?
यांना दूध दोन टायमाला 16 लिटर.
16-16 लिटर दोन्ही जबी.
दोन टायमाला 16 लिटर दोन्हीला.
एक बघू शकता, हिला दोन टायमात 16 लिटर आहे, हिला पण दोन टायमात 16 लिटर आहे. दोन्ही दुसऱ्या येताच्या आहे त्या. काय भावान द्यायच्या त्या?
त्यांचे 60-60 हजार किंमत सांगतोय.
60-60 हजार. फायनल काय होईल?
फायनल एक 90-91 हजार रुपये आले दोन्हीला.
जोड 90,000 रुपयाला. जोड 90,000 रुपये द्यायचे. बघू शकताय, जोडीचं 90,000. मोबाईल नंबर सांगा एकदा.
97 30 29 66 92.
97 30 29 66 92. किती वेळ येताचे? किती? ही ही पांढरी दुसऱ्यांदा. दाताला चार दाती आहे. दुसऱ्या दाताची चार दाती काय मोठ्या मापाची बघू शकताय.
दादा किती टाइम आहे हिला? 8 दिवस. किती पिळी पहिला रू? 10-10 लिटर. पहिला रू 10-10 लिटर, 20 लिटर पिळलेली गाय आहे. दुसऱ्या वेताला आहे, होऊ शकताय. किंमत काय सांगितली? 90,000. काय होईल फायनल? किती? 80च्या आसपास. 80,000ला फायनल होईल. कुठलं गाव? नेरनिमगाव. मोबाईल नंबर सांगा की. 98 60 71 53 27. किती वेळा चालाय? तिसऱ्यांदा. किती टाइम आहे अजून? तिसऱ्या वेताचे बघू शकताय, आठवडाभर टाइम आहे. दुसऱ्याला काय पिळी? 24 लिटर पिळी आहे. दुसऱ्याला 24 लिटर पिळी असं त्यांचं म्हणणं आहे. कुठलं गाव? कानापुरी. काय सांगताय? 1 लाख. फायनल? फायनल काय होईल? 85ला. मोबाईल नंबर सांगा की. Mobile number 70 57 54 58 55.
आला पाहिजे पूर्ण फोटो.
बघू शकताय, बैल आलेला आहे बाजारात. जरसा कसा आहे दाताला? दोन दात. दोन दात आहे. कुठलं ब्रीड येते? जर्सी ब्रीड कुठलं येते? फर्स्ट टेन. बघू शकताय, दोन दाते. दोन दातीमध्ये मापाला पण मोठा आहे. किती गाई भरल्या आतापर्यंत त्याच्याकडनं? गाई किती झाल्या? 50 एक झाले त्या. आत्ता चालू केलाय. बर बर. कुठलं गाव? गाव उपळाई खुर्द. काय सांगितले याचं?
65,000.
65,000. 65,000 किंमत सांगितली. काय अपेक्षा आहे? अपेक्षा कितीची आहे? अपेक्षा कमी जास्त होईल.
होईल थोडंफार इकडे तिकडे.
मोबाईल नंबर सांगा की.
76 20 24.
76 20 24 92 82. ठीक आहे. किती वेळ येताचे भया? तिसऱ्या. तिसऱ्या वेताची गाय. टाइम किती आहे? टाइम किती दिवस आहे? वेलेली आहे काय? टाइम किती दिवस आहे?
बरोबर. आठवडाभर टाइम आहे, बघू शकताय. तिसऱ्या वेताचे किती वेळ आहे दुसऱ्याला? दुसऱ्याला किती वेळ आहे? पुढं ओढ. 10-12 10-12 लिटर पिळलेली बघू शकताय कासला वगैरे. काय सांगितलं बाया याचं? एकदा काय होईल फायनल? 90 पर्यंत. कुठलं गाव? महूद. मोबाईल नंबर सांगेल. 99 21 99 21 96 02 45. ठीक आहे.
20 लिटर दूध.
26 लिटर पिळल अशा हिशोबात आहे. ऑर्डर क्वालिटी बघू शकता, एकदम फिट आहे ऑर्डरला. पहिला रोय काय बाया? दाताला कसा आहे? दोन दाती. किती दिवस टाइम आहे याला? येलेले. काय आहे खाली? खाली कालवड आहे. किती दूध चालू आहे आता हिला? किती दिवस झाले येऊन?
5-6 दिवस झाले.
5-6 दिवस. दुधावर किती दुधावर गेली आता?
गेली 7.
7-7 लिटर. कुठलं गाव? माळशिरस. काय सांगितलं हिचं?
80.
सांगा 80. काय अपेक्षा आहे फायनल?
60 65.
60-65ला होईल. मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल नंबर 72 19 10 24 0.
72 19 10 24 01.
24 01.
ठीक आहे. किती वेळ येतात आहे? पहिला रोज आहे. कसा आहे दाताला?
दोन दात आहे.
पहिला रोज दोन दात आहे, बघू शकताय. किती दिवस टाइम आहे याला?
आम्ही 10 तारखेला 9 महिने पूर्ण होते.
10 तारखेला 9 महिने.
हा.
काय सांगताय?
किंमत 31 सांगतो.
1.30. काय होईल फायनल?
फायनल 1.10 1.5.
1.10 1.5. कुठलं गाव?
गाव तळे.
सगळे. मोबाईल नंबर सांगा.
98 34 15 73 20.
98 34 15 73 20.